शालेय शिक्षण मंत्री dada भुसे यांनी खासदार udayanraje भोसले यांच्या निवासस्थानी जलमंदिर येथे सदिच्छा भेट दिली. जर्मन विविध विषयांवर खासदार udayanraje भोसले आणि मंत्री dada भुसे यांच्यामध्ये चर्चा झाली. यावेळी खासदार udayanraje भोसले बोलताना म्हणाले, dada भुसे माझे जुने मित्र आहेत. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला स्पोर्ट्स किट देण्याच्या मागणीचे निवेदन मंत्री dada भुसे यांना दिले आहे. साहित्याअभावी विद्यार्थ्यांना काय खेळ आहे हे समजत नाही, त्याकरिता त्यांना विनंती केली. मंत्री dada भुसे यांनी मंजुरी देण्याचे आश्वासन दिले. महाराष्ट्रातील जिल्हा परिषद शाळेमधील रिक्त पदे भरण्याचे देखील यावेळी खासदार udayanraje भोसले यांनी बोलत असताना सांगितले.
एक आपण समजून घेतलं पाहिजे. मुळात ज्याला आपण जीव देऊ शकत नाही, जन्माला घालू शकत म्हणजे जीव देऊ शकत नाही, अशा कोणाचाही जीव घेण्याचा अधिकार कोणालाही नाही. आणि हे वरच्यावर तर घडतच घडत असतंच. अतिरेकांच्या माध्यमातून त्यांनी ते काय कुठले मेंटॅलिटी त्यांची किंवा ते कुठे त्यांना जण कुठली जात नाही आणि धर्म नाही. पण जे परवा जे जो प्रकार घडला म्हणजे एक समजत नाही की म्हणजे प्राण्यांमधला सगळ्यात हुशार जर कोण असेल तर माणसाचं नाव घेतलं जातं, कारण की थोडी बुद्धी दिली. पण परवाचा असे प्रकार जेव्हा आपण पाहतो तेव्हा असं म्हणायची वेळ आली की प्राणी परवडले पण माणसं नाही. कारण एवढा किळसवाणी प्रकार, एवढं म्हणजे काय शब्दात काय म्हणजे वर्णन करता येत नाही म्हणण्यापेक्षा वेदना होतात. आणि असे जे काय लोक आहेत त्या सर्व लोकांना कोणी पण असो, गुन्हेगारी थांबवायची असेल ना आणि त्याला जर तुम्हाला जर मनापासून थांबवायची असेल तर तिथं काही बघता का म्हणून ज्युवेनाईलच्या खाली सोळा वर्षाचं आहे, सतरा वर्षाचं आहे, त्यामुळे त्याला कळत नाही, काय कोणाला सुट्टी द्यायची नाही, कारण की अलीकडं ह्याच लोकांचा, ह्याच कॅटेगरीमधल्या लोकां मुलांचा मुलींचा उपयोग जास्त केला जातो क्राईमसाठी. आणि कुठंतरी मग हे रिमांड होमला पाठवायचं, जिथं कधी कोणाला माहीत पण नाही ते कधी सुटका होती त्यांची, काय होतं, आणि परत बाहेर त्यांच्या हातात बंदुके असतात. जेव्हा एखाद्याला कळतं हे कसं हातात पकडायचं, झालं. कारण तो जर कोणाला जर मारू शकत असेल तर असे लोक नसलेले परवडले, कोणी पण असो. आणि यांचा खात्मा झालाच पाहिजे, जे कोण असतील ते टेररिस्ट असतील किंवा जे काय कॅम्प्स असतील तिथं उडवल्या पाहिजे.
तर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या पार्श्वभूमीवर भारत पाकिस्तान युद्ध झालं पाहिजे असं वाटतंय का?
भारत पाकिस्तान युद्ध उल्लेखच कोण करत नाही ना. त्यांचे जे हा जो जो जिथं हे ट्रेनिंग कॅम्प्स आहेत तो एरियाच उद्ध्वस्त करून टाका, विषय संपतो. आता वास्तविक ज्या ज्या वेळेस वर्ल्ड कॉन्फरन्सेस होतात, जागतिक लीडर बसतात सगळे वेगळ्या वेगळ्या देशात, अनेकदा मुद्दा उपस्थित राहिला झालेला आहे. हे तोडगा तरी काढला पाहिजे ना. किती दिवस चालणार आणि किती दिवस अजून लोक मृत्यू म्हणजे मृत्युमुखी जाणार.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.